कसा आहे?
कडक विषय हार्ड, विषय हार्ड. एडिटला मीच बसणार आहे.
आणि कोल्हापूरचा तडका खूप आहे, एकदम मस्त. नक्की बघा सगळे. VishayHard.
भावानी विषय हार्ड केलाय पिक्चर मध्ये.
मूवीचं जसं नाव आहे तसाच मूवी आहे, एकदम विषय हार्ड, फुल ऑफ कॉमेडी. नक्की येऊन बघा.
तर भावांनो, विषय हार्ड शब्द नाही पिक्चरला, एवढं खतरनाक काढल्यात. लवकरात लवकर या म्हणजे या आणि पहिला बघून जावा पिक्चर.
खरंच सुमितने विषय हार्ड केलेला आहे. खूप सुंदर मूवी बनवली आहे त्यांनी. इतकी वर्ष मी त्याला स्ट्रगल करताना बघते, आता त्याला मोठ्या स्क्रीनवरती बघून खूप आनंद झाला.
पिक्चरची स्टोरी एकदम मस्तपैकी आहे, सगळ्यांना आवडणार आहे आणि भाषा ही अप्रतिम अ, केलेली आहे. त्यामुळे ह्या पिक्चरला चांगलं भरघोस यश नक्की मिळेल हा आमचा विश्वास आहे.
त्यामुळे विषय हार्ड मूवी आहे आणि विषय हार्ड होणार.
विषय हार्ड केलाय. अगदी कोल्हापूरच्या मुलांना एकदम छान पिक्चर केलाय. सर्वांनी आवर्जून बघावी ही विनंती.
All the best to VishayHard team आणि सगळ्यांनी हे बघायलाच पाहिजे. अत्यंत मनोरंजक हा पिक्चर आहे. विषय एकदम हार्ड.